चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांचे उमेदवार, नेते प्रचार करत असल्यानं शहरात प्रचाराचा आवाज दुमदुमतोय. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार रोहिणी पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. ते होम टू होम जाऊन प्रचार करतायत. प्रचारादरम्यान महिला वर्गाचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असल्यानं महिलांच्या समस्या जाणून घेत ते घेत आहेत. महिलांच्या समस्या सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांसोबत ज्ञात असल्याचं नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रोहिणी पाटील यांनी सांगितलंय.
नगराध्यक्षपदासाठी आपण उभे आहेत आणि आपण होम टू होम प्रचार करताय, काय लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो आहे?
लोकांचा प्रतिसाद मला अत्यंत उत्तम प्रकारे आहे. विशेषतः महिलांचा प्रतिसाद मला जास्त आहे, कारण की आजपर्यंत चोपडा नगरपालिकेमध्ये महिलांचा सगळ्यात दुर्मिळ जर प्रश्न असेल सगळ्यात तो आहे पाण्याचा येतो आपला रस्त्यांचा प्रश्न, गटारी आणि स्वच्छतेसाठी महिलांचा माझ्याकडे म्हणजे विशेषतः आग्रह आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की महिला मला अत्यंत उत्स्फूर्तपणे साथ देत आहेत, कारण की मी जनतेतली राहणारी जन सर्वसामान्य अशी महिला आहे, म्हणून मला अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळत आहे.